नमस्कार मित्रांनो, लग्नकार्य म्हटले की साखरपुडा हा आलाच. परंतु या समारंभाला पूर्वी काय म्हणायचे आणि sakharpuda हे नाव कसे पडले, चला पाहूया. पत्रिका जुळल्या आणि नवरा नवरीची पसंती झाली की वधूवरांच्या कुटुंबाकडील मंडळी लग्न पक्के करण्यासाठी बोलणीसाठी एकत्र येत असत. आणि एकदा का लग्न पक्के झाले की प्रथम सुपारी फोडून त्यानंतर sakharpuda विधी करत. पूर्वी या sakharpuda विधीलाच kunku lavane किंवा कुंकुमतिलक समारंभ असे म्हणत, कारण पूर्वीच्या काळी साखर हा प्रकार अस्तित्वात नव्हता. कालांतराने साखरेचा शोध लागला. पुढे कुंकुमतिलक समारंभात वधूला कुंकू लावून साडी चोळी, खणा नारळाची ओटी भरून या शुभमंगल प्रसंगी सर्व उपस्थितांचे तोंड गोड करण्यासाठी साखरेचा पुडा देत असत. म्हणून या विधीला sakharpuda नाव असे प्राप्त झाले. पुढे kunku lavane हे नाव मागे पडले आणि sakharpuda असे नाव प्रचलित झाले. धन्यवाद.